नमस्कार मी राहुल पाटील बिंदास न्यूज चॅनलच्या सर्व वाचकांचं मी संपादक म्हणून स्वागत करतोय आयकॉन पब्लिक स्कूल येथे आज आयोजित मराठवाड्यातील प्रसिद्ध कवयित्री शर्मिला देशमुख घुमरे यांच्या वाघाची मावशी या संग्रहाचा प्रकाशन सोहळा आज येथे संपन्न झाला आहे त्यांच्या या वळणावर या साहित्य क्षेत्रातून वाघाच्या मावशी प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत बीड येथील प्रसिद्ध कवयित्री शर्मिलाताई देशमुख यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत नमस्कार ताई काय सांगाल शैक्षणिक अध्यापन ते बालकाव्य संग्रहाची लेखिका काय वाटते तुम्हाला म्हणजे तसं पाहिलं तर मला लहानपणापासूनच कविता छंद होता वयापासून कविता लिहित होते की मला कविता हे, की कविता हे, की कविता हे ती कविता आहे तेच समजत नव्हतं नंतर जेव्हा समजायला लागलं की ह्या कविता आहेत तेव्हा पण असा विश्वास नव्हता की ह्या कविता आहेतच का बघा ही कविताच आहेत का आपल्याला ते लिहिता होतं नंतर जसं कॉलेज लाईफमध्ये गेले त्यावेळेस लक्षात यायला लागलो की आपल्याला थोडंसं लिहिता येतो आणि बी एड वगैरे झालं नोकरीला पण लागले पण त्याची काही प्रसिद्धी नव्हती शिक्षक म्हणून पण जॉईन झाले

त्यावेळी जनगणना झाली होती अकरामध्ये तर असं असते आर्या नावाचे एक रस रोम म्हणून एकदा भावत असत मराठीमध्ये तर हो। mm. ती माझ्याकडे काही मराठी विषय नव्हता पण मी त्यावेळेस शिकवला तो आणि तो लेसन शिकवला नाही कवितेचा कविता कशी करायला तर पूर्ण वरपगावची शाळा जी आहे माझी तर okay. ती पूर्ण शाळा कवयित्री आणि कवीच बनली होती तर त्याचं मी एक हस्तलिखित पण बनवले आर्या नावाचं

तसं पाहिलं तर बोली भाषेमध्ये प्रत्येक बोली भाषेमध्ये साहित्य निर्मिती झाली पाहिजे कारण प्रत्येकाची भाषा ही त्याच्यासाठी चांगलीच असते उत्कृष्टच असते कारण ज्या परिसरामध्ये तुमचा जन्म झालेला असतो त्या परिसरामध्ये अभिमान पण असायला पाहिजे आता मराठवाडी म्हणते तर माझ्या बोली भाषेमध्ये माझी संख्या लेखन केलंच पाहिजे कोकणीमध्ये कारण त्यांनी त्यांची भाषा जपली पाहिजे तर त्याच्यामध्ये साहित्य निर्मिती म्हणून आवश्यक आहे माझा एक पुढचा प्रश्न असा आहे बोली भाषेतून प्रमाण भाषेकडे ज्या पद्धतीने आपण शिक्षक म्हणून बघतोय तर बोलीभाषेत आणि प्रमाण भाषेत येणाऱ्या अडचणी काय येतात त्याबद्दल तुमचं काय मत बोली भाषा बरेचसे शब्द थोडेसे वेगळे वापरले जातात आणि प्रमाण भाषेमध्ये वेगळे जेव्हा आपण शिक्षक म्हणून पाहतो त्याच्याकडे शिकवताना काय होतं उत्तर काय करतात की वापर आणि मग प्रमाण भाषेमध्ये ते लिहितांना तर अशा वेळेस मग मुलांचं थोडस हे होतं तर मला असं वाटतं की आपण ते उत्तर स्वीकारायला पाहिजे कारण बोली भाषेला सुद्धा आपण काय करायला पाहिजे प्रोत्साहन द्यायला पाहिजे ते भाषा पण टिकल्या पाहिजे पण मराठी वाङ्म्यामध्ये किंवा शब्दकोशांमध्ये आपल्या बोलीभाषेचा समावेश हा तितकासा झालेला नाही यासाठी आपल्या मनात काय आहे की शब्दकोश मंडळाने आपल्या त्या भाषा स्वीकारायला पाहिजे हो त्या स्वीकारायला पाहिजेत आणि ते शब्द शब्दकोश मंडळामध्ये सुद्धा घ्यायला पाहिजे म्हणजे त्याचे पर्यायवाची शब्द म्हणून घेतो किंवा समानार्थी शब्द म्हणून आपण घेतो तर त्या शब्दांचा जर वापर केला गेला आणि विविध विभागातल्या शब्दांचा जर वापर केला गेला त्याच्यामध्ये तर सगळ्यांनाच त्याचं ज्ञान पण होईल इतर विभागांना पण ते एकमेकांच्या भाषा समजायला लागतील आणि मला वाटते संवाद सोपा होईल बरं साहित्य निर्मितीकडे वळतोय आपण तुमच्या स्वलेखी पहिल्या या वळणावर या काव्यसंग्रहाची निर्मिती कशी झाली जेव्हा मी समूहाशी जोडले गेले आणि गे मला लातूरला नियुक्त केलं त्यावेळेस आले तर प्रत्येक जण मला संग्रह प्रकाशित आहे का माझ्याकडे पाच सहाशे कविता असून सुद्धा माझा काव्यसंग्रह निर्मिती करावी किंवा प्रकाशित करावा असा काही विचार कधी आलाच नव्हता आणि तिथं मला एक व्यासपीठ भेटलं आणि मग माझ्याला मनात असं कुठ तरी वाटलं की म्हणजे इतकं असून ही का नाही म्हणजे एखाद्या <laughs> प्रकाशित झाला पाहिजे आणि त्याला म्हणजे पुढचं पाऊल म्हणून आणि पहिलं पाऊल टाकण्यासाठी मला सहकार्य मिळालं आणि मराठीच्या शिलेदार मित्र यासाठी आभारी आहे पहिलं आणि दुसरंही पाऊल माझं ते मूल जे म्हणलात बाय जे म्हणला ते पूर्ण त्या संस्थेला महत्वाचा प्रश्न कविता संग्रह प्रकाशित होण्यापूर्वी आपण मराठवाड्यातील लातूर येथील आयोजित झालेल्या कवी संमेलनाच्या अध्यक्ष होत्या त्यावेळेस तुम्हाला नेमकं काय वाटलं की आपण आपला तर साहित्य क्षेत्रात नुसतं पदार्पण आहे आपला कविता संग्रह सुद्धा नाही पण मराठीच्या शिलेदार संस्थेने जो विश्वास दाखवला आपण या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी ज्यावेळेस आमच्यावर विश्वास दाखवला जातो तेव्हा नेमकं तुम्हाला काय वाटलं म्हणजे मला खरंच असं इतकं मनातून आनंदही झाला आणि तुमचा जो विश्वास होता माझ्यावरचा तो मी सफल करू शकते का नाही असं थोडी शंका होती विश्वास होता मी हे करू शकते कारण माझा होत आणि कवितेची निर्मिती ही चांगली आहे हे माहिती होत पण एकही साहित्य निर्मिती नसताना पुस्तक प्रकाशित नसताना मला त्या ठिकाणचं म्हणजे इतकं मोठं मानाचं पद दिलं गेलं त्या ठिकाणी अध्यक्षीय भाषण जे झालं त्याबद्दल परत कौतुक पण तितकंच करण्यात आलं माझ्या समूहाकडून तर हे पाहून मला मनस्वी असा भरभरून आनंद झाला आणि प्रोत्साहन मिळालं की पुढच्या पर लाईफ मध्ये मी काहीतरी करा म्हणजे या वळणावर या काव्यसंग्रहाची निर्मिती निर्मिती तिथंच लातूरच्या व्यासपीठावरून झाली पहिला पॉइंट तिथंच तर आज या वळणावर या कविता संग्रहात तुमच्या किती कविता आहेत त्याच्यामध्ये चौसष्ट कविता आहेत चौऱ्याऐंशी कविताचा हा संग्रह मराठवाड्यातील किती शिक्षकांपर्यंत आपण पोहोचलो कवयित्री म्हणून असं तुम्हाला वाटतंय सध्या तरी नाही पोहोचलेला पण आता इथून पुढं हे दोन्ही जे कविता संग्रह आहेत ते, ते एकदाच पोहोचवण्याचा विचार धन्यवाद प्रसिद्ध कवयित्री शर्मिला देशमुख आज आपण यांच्या मुलाखतीचा पहिलाच भाग इथे संभवतो आहे लवकरच बिंदास न्यूज चॅनलच्या वाचकांसाठी या मुलाखतीचा दुसरा भाग आपण घेऊन येणार आहोत संपादक राहुल पाटील बीड